उन्हाळ्याच्या सुट्ट्या जवळ आल्या की फिरण्यासाठी लोकांची लगबग सुरू होते. बहुतांश प्रवासी रेल्वेचा पर्याय निवडतात, कारण भारतीय रेल्वे ही देशातील सर्वात स्वस्त आणि आरामदायी प्रवास व्यवस्था मानली जाते. देशाच्या कानाकोपऱ्याला जोडणाऱ्या या जीवनवाहिनीने प्रवाशांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी काही महत्त्वाचे नियम तयार केले आहेत, जे विशेषतः रात्रीच्या प्रवासात लक्षात घेणे आवश्यक आहे. पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे तिकीट तपासणीचा. अनेक प्रवासी तक्रार करतात की टीटीई रात्री झोपेतून उठवतो आणि तिकीट तपासतो. यावर उपाय म्हणून रेल्वेने असा नियम लागू केला आहे की रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत टीटीई तिकीट तपासू शकत नाही. मात्र जर कोणी प्रवासी रात्री दहा नंतरच चढला असेल तर त्याचे तिकीट तपासले जाऊ शकते. दुसरा नियम म्हणजे मोबाईल वापराचा. रात्री दहा नंतर एअरफोनशिवाय गाणी ऐकणे, व्हिडिओ बघणे किंवा स्पीकरवर आवाज लावणे हा नियमभंग समजला जातो. असे केल्यास सहप्रवासी त्रासाच्या तक्रारी करू शकतात आणि त्यावर कारवाई होऊ शकते. तिसरा नियम म्हणजे मोठ्याने बोलणे किंवा गोंगाट करणे. प्रवासादरम्यान शांतता राखणे अपेक्षित आहे, विशेषतः रात्रीच्या वेळी. अशा प्रकारचे नियम लक्षात ठेवूनच प्रवास केल्यास तो अधिक सुखद आणि शांततामय ठरतो. त्यामुळे या उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्ही ट्रेनने प्रवास करत असाल तर हे नियम नक्की लक्षात ठेवा आणि स्वतःबरोबरच इतरांचाही प्रवास आरामदायी करा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.